मंडळी, संतोष देशमुख यांची हत्या होऊन तीन महिने झाले तरी लोकांच्या डोक्यातली आग ही विझलेली नाही. तीन महिने होत असताना देखील Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्या मनात असलेला लोकांच्या मनामध्ये राग हा आपल्याला दिसून येत आहे. मंडळी, जे फोटो समोर आले ते पाहून सर्व महाराष्ट्र हळहळला आहे. मंडळी, कोणी रडत आहे तर कोणी हे फोटो बघून बेशुद्ध देखील पडल. इतके घाण पद्धतीने ह्या रानडुकरांनी आणि ह्या समाजकंटकांनी काही नराधमांनी संतोष देशमुख यांना संपवलं आणि आता मात्र Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्यामधला लोकांच्या मनामध्ये असलेला राग हा सतत समोर येत आहे. मंडळी, Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड आणि बाकी सह आरोपींचे फोटो हे चक्क संडास बाथरूममध्येच आता लोकांनी लावले आहेत. मंडळी, हे फोटो पुण्यातील असल्याचं आता सांगितलं आहे, कारण Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड यांच्यामधला लोकांच्या मनामध्ये किती पद राग असावा हे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातून समोर आलेलं आहे. मंडळी, आम्ही या फोटोची कुठलीही पुष्टी करत नाहीत, परंतु संडास बाथरूममध्ये Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडच्या गँगचे फोटो चक्क संडास बाथरूममध्येच लोकांनी लावले आहेत. इतका लोकांच्या मनामध्ये राग भरलेला आहे. मंडळी, हे फोटो बघून कोणाच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल असं वाल्मिक कराडच्या गँगने केलं होतं. आणि वाल्मिक कराड हा एका मंत्र्याच्या जीवावरती आणि हे आरोपी आपलाच मंत्री आहे, काहीच होणार नाही याच उद्देशाने यांनी निर्घृण हत्या केली आणि आता याचे कर्म यांना कुठेतरी भोगावं लागत आहेत. चक्क संडास बाथरूममध्ये यांचे फोटो आपल्याला पाहायला दिसत आहेत. मंडळी, हे फोटो आम्ही पुन्हा सांगतो, या फोटोची पुष्टी करत नाहीत, परंतु महाराष्ट्राला लाजिरवाणी घटना जी संतोष देशमुखांची झाली त्याच्या दुप्पट Dhananjay Munde वाल्मिक कराड यांना फासावरच लटकवा अशी आता काही समाजकंटकांची मागणी आहे. तर मंडळी, तुम्ही हे फोटो बघितले असतील तर तुमच्या मनामध्ये हे फोटो बघून काय वाटलं? ज्याने हे फोटो संडास बाथरूममध्ये लावले ते योग्य आहे की अयोग्य? मंडळी, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.